Giants group of Bhilwadi, Giants Saheli व यंग जायंट्सचा दोन हजार चोवीस साठीचा अध्यक्ष व नूतन कार्यकारिणीचा शपथविधी व पदग्रहण सोहळा कैलासवासी बाबासाहेब चितळे सांस्कृतिक भवन, शिवाजीनगर, माळवाडी येथे शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून the art of लिव्हिंगचे dynamic D S N teacher Suresh Vedmutha उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जायंट्स वेलफेअर फेडरेशनचे पदाधिकारी उद्योजक गिरीश चितळे, रामदास रेवणकर, सतीश बापट, विलासराव पवार, सुहास खोत, श्रीमती अनुजा पाटील, सौ शीला चौगुले, त्याचप्रमाणे भिलवडी जायंट्सचे N C F member doctor Jaykumar Chopde, उद्योजक मकरंद चितळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मावळते अध्यक्ष सुधीर गुरव यांनी नूतन अध्यक्ष सुबोध वाळवेकर व जायंट सहेलीच्या मावळत्या अध्यक्षा सौ अनिता गुरव यांनी नूतन अध्यक्षा सौ स्मिता सुबोध वाळवेकर यांच्याकडे पदभार सोपवला. त्याचवेळी यंग जायंटच्या अध्यक्षपदाची धुरा अवधूत राजेंद्र कोरे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे सुरेश बेदमुथा यांनी जीवन जगण्याची कला याबद्दल अत्यंत सोप्या शब्दांमध्ये मोलाचे मार्गदर्शन केले व लवकरच योगा व प्राणायामाचे भव्य असे शिबिर घेण्याचे आवाहन केले. नूतन अध्यक्ष सुबोध वाळवेकर म्हणाले की, सर्व जायंट्स मेंबर्सनी आम्हा दाम्पत्यावर ज्या विश्वासाने जबाबदारी दिलेली आहे, त्यास पात्र राहून सर्व जायंट्सच्या सहकार्याने नव्या उत्साहाने जायंट्स चळवळ आणखी बळकट करून वर्षभर नेत्रदान, रक्तदान, विविध स्पर्धा, आरोग्य शिबिरे अशा उल्लेखनीय उपक्रमांबरोबरच योगासन, प्राणायाम, ध्यान या माध्यमातून आनंदी व आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येणार असल्याचा मानस व्यक्त केला. यावेळी नूतन अध्यक्षा सौ स्मिता सुबोध वाळवेकर यांनी प्रत्येक जायंट्स मेंबर्सनी आपल्या पत्नीस जायंट्स सहेलीमध्ये सहभागी करावे असे आवाहन केले. यावेळी सहा जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून उपस्थित सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडी नूतन कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: नूतन अध्यक्ष सुबोध वाळवेकर, उपाध्यक्ष बाळासाहेब महिंद पाटील, उपाध्यक्ष महावीर चौगुले, कार्यवाह निवास गुरव, सहकार्यवाह पार्श्वनाथ चौगुले, खजिनदार विशाल सावळवाडे, P R O Rohit Rokade, I P P Sudhir Gurav. तर सहेली ग्रुपच्या नूतन अध्यक्षा सौ स्मिता वाळवेकर, उपाध्यक्षा सौ उज्ज्वला परीट, उपाध्यक्षा सौ स्नेहा शेटबाळकर, कार्यवाह सौ अमृता चौगुले, खजिनदार सौ चैत्राली कुर कुलकर्णी, I P P सौ अनिता गुरव. तसेच यंग जायंट्सचे नूतन अध्यक्ष अवधूत कोरे, उपाध्यक्ष ऋतिक पाटील, उपाध्यक्ष योगेश वाळवेकर, कार्यवाह प्रथमेश परीट, खजिनदार संस्कार पाटील, सहकार्यवाह वरद चौगुले या नूतन सदस्यांना सुहास खोत यांनी शपथ दिली आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले व आभार महावीर चौगुले यांनी मानले.
Giants group of Bhilwadi, Bhilwadi Saheli आणि यंग जायंट्स यांचा नुकताच शपथविधी झालेला आहे. यामध्ये जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडीची अध्यक्षपदाची धुरा सर्व जायंट्सनी मिळून माझ्याकडे सोपवलेली आहे. जायंट्स ग्रुप हा नेहमीच सेवेसाठी ओळखला जातो. स्वर्गीय काकासाहेब चितळे आणि डॉक्टर आप्पासाहेब चोपडे यांनी या ग्रुपची स्थापना केलेली आहे आणि आत्ता सध्या आदरणीय उद्योजक गिरीजी चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली जायंट्स ग्रुप भिलवडीचे कार्य चालू आहे. जायंट्स ग्रुप हे नेहमीच सेवाभावी कार्यासाठी ओळखला जातो. यामध्ये ब्लड डोनेशन असू दे, नेत्रदान असू दे, युवकांसाठी स्पर्धा आहेत, त्याचप्रमाणे इतर उपक्रम आहेत. यामध्ये मी यावर्षी ॲड करणार आहे जायंट ग्रुपचं नेत्रदानाचं काम आपल्या भागात उल्लेखनीय आहेच, पण ही चळवळमध्ये मंदावलेली आहे, त्याला आपण पुन्हा एकदा धक्का द्यायचा आहे. नेत्रदानाचं काम मोठ्या हिरिरीने आपण सर्वांनी मिळून करायचं आहे. त्याचप्रमाणे मला यावर्षी खास करून योगासन, प्राणायाम आणि अध्यात्माचा प्रचार करायचा आहे. योगासन प्राणायाम एवढ्यासाठीच की आपलं जीवन आनंदी कसं जगता येईल आणि निरोगी कसं जगता येईल यासाठी याची मला जोड द्यायची आहे. आणि या जायंट्स ग्रुपच्या माध्यमातून, आर्ट आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आपल्याला याचं काम करायचं आहे. त्याचप्रमाणे इतर बरीच समाजभावी सेवा, समाजोपयोगी सेवा आपल्याला करायची आहे. यामध्ये आरोग्य शिबिर असतील, नेत्र नेत्र चिकित्सा असेल, इतर डायग्नोसिस असेल, रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे रक्तांच्या वेगवेगळ्या चाचण्या या याचंही आपल्याला वरती काम करायचं आहे. आणि समाजामध्ये ग गरीब लोकांपर्यंत याची सेवा कशी पोहोचवता येईल, गरजूंपर्यंत आपण कसं पोहोचता येईल आणि जायंटचा एक वेगळा ठसा कसा उमटवता येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. यासाठी सर्व भिलवडकर आणि पंचक्रोशीची मला मदत लागणार आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे आपण काम करूया आणि मला या दिलेल्या संधीचं मी नक्कीच सोनं करावं असं मला वाटतं.
भिलवडी नगरीमध्ये जायंट्स ग्रुप ऑफ भिलवडीच्या आणि भिलवडी सहेलीच्या नूतन पद पदाधिकाऱ्यांना शपथग्रहण देण्याचा सुभा प्रोग्राम होता. त्यासाठी मला उपस्थित राहायचा योग आला. खूप छान प्रोग्राम झाला. भिलवडीसारख्या छोट्या नगरीमध्ये एवढा मोठा क्लब काम करतोय, ही एक वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. या क्लब क्लबच्या माध्यमातून यावर्षी वयस्कर लोकांसाठी आणि ज्ञानदान देण्यासाठी, ध्यान साधण्यासाठी मोठं कामकाज होणार आहे, याची त्यांनी ग्वाही दिली. त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. Thank you very much.
Kranti Surya news.
Kranti Surya news.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.